नमस्कार. शेतकऱ्याला आले झिरो वीज बिल. शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय. राज्यात मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना लागू. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. गेल्या 2.5 वर्षात राज्य सरकारने शेती, तरुण, महिला आणि सर्वसामान्य जनतेसाठी भरीव तजवीज केल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असणारा विजेचा प्रश्न सोडवण्याचं काम राज्य सरकारने केलं. त्यानुसार राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांच्या पुढची 5 वर्ष मोफत मिळणारे राज्यातील अनेक शेतकऱ्यांना 0 रुपयाची वीज बिले येणे सुरू झाले आहेत. जे शेतकरी 7.5 HP म्हणजे अश्वशक्तीपर्यंत कृषी पंप वापरतात त्या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा सरकारचा निर्णय आहे. एप्रिल 2024 ते मार्च 2029 दरम्यान ही योजना लागू असेल. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 असे या योजनेचे नाव असून मार्च 2029 पर्यंत ती सुरू राहणार आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज देऊन सरकारने अन्नदात्याला दिलासा दिलाय. सरकारने दिलेला शब्द पाळला आहे. शब्द दिला, पूर्ण केला. त्यामुळे जनतेचा महायुती सरकारवर विश्वास आहे. सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून सरकार आपल्या हिताचे निर्णय घेत आहेत. महायुती सरकार हे शिवरायांच्या विचाराचे रयतेचे सरकार आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.